नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार गावकडचा बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दोन मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार, वाशिम म्हैस बाजार बघणार आहोत मित्रांनो. वाशिमच्या म्हैशीचे काय बाजारभाव आहेत ते बघणार आहोत. की नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक वीस किती महिन्याचे?
लागलेले आहेत. ए किती महिने का
साडेतीन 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 महिन्याचे लागले आहेत मित्रांनो, बघू शकता. मुरामध्ये काय काय सांगली भाऊ याची रेट?
पासष्ट पासष्ट सांगितले सगळे.
पासष्ट पासष्ट सांगली मित्रांनो. तिची पासष्ट का? साडेतीन साडेतीन महिन्याची लागलेली आहे. ती पण लागलेली आहे का? एक नंबर क्वालिटीच्या मुरा म्हशी आहेत मित्रांनो. वाशिम म्हैस बाजार बघू शकता, साडेतीन महिन्याच्या लागलेल्या आहेत मुरा म्हैस. पासष्ट हजार सांगले तिचे, हिचे पण पासष्ट हजार सांगलेत. तुम्ही इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता भाऊला. बघून घ्या मित्रांनो, चार चार साडेतीन चार महिन्याच्या लागलेल्या म्हशी आहेत मुरामध्ये. तुम्ही इच्छुक असाल तर बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत, बघून घ्या मित्रांनो. भाऊ आपलं नाव सांगा एकदा आता.
गणेश घायाळ, वाशिम.
मोबाईल नंबर
ब्याण्णव बावीस तेरा चौसष्ट एक्केचाळीस.
एक्केचाळीस. किती म्हणले याचे? साडेतीन महिन्याची. रेट काय म्हणले भाऊ याचे? पासष्ट हजार सांगले मित्रांनो, बघू शकता. हिचे पण पासष्ट सांगले, साडेतीन महिन्याची गाभण आहे. कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. चांगली भाईची पासष्ट लागलेली आहे का?
पासष्ट हजार सांगितले. हो, सहा महिने लागलेली.
सहा महिने लागलेली.
साडेसहाची, सहाची, सहाची.
ही सहाची लागलेली आहे.
हो, ही बी सहाची.
ही सहाची.
सहा, सहाची पक्की आहे अशी सम.
हिची रेट काय भाऊ? हिची काय सांगली? अरे एकाहत्तर एकाहत्तर.
दोन्हीचे एकाहत्तर एकाहत्तर.
आणि हिचे
हे हिचे हिचे एकाहत्तर, हिचे एकाहत्तर, तिन्हीचे एकाहत्तर, सहा सहा महिन्याच्या.
हिचे एकाहत्तर.
एकाहत्तर एकाहत्तर हजार सांगले मित्रांनो, सहा सहा महिन्याचे लागलेले आहेत. मुरामध्ये आहेत का भाऊ?
हो, मुर्रा आहे.
मुरामध्ये प्युअर मुरा आहेत पंजाबी, दूध नाही केलंय.
हा मुर्रा आहे प्युअर पंजाब. शिंग बांधायचे.
भाऊ नाव सांगा आपलं.
वाशिम, वाशिम रमेश मधुकर डाळ.
नाव नाव Mobile number.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्याहत्तर दहा एकवीस.
ठीक आहे. आपली धाव नेहमी असते का वाशिम बाजारात?
बाराही महिने.
बरं, बघा मित्रांनो, सहा सहा महिन्याच्या लागलेल्या म्हशी आहेत. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मुरा म्हशी आहेत.
बघून घ्या. ही जाफर लागलेली आहे का? चार महिन्याची. काय सांगली भाऊची? दूध देते का? किती? पाच पाच लिटर दूध आहे मित्रांनो इथं. एक टाइम दूध देते का दोन? दोन टाइम देते, अडीच अडीच. पंच्याहत्तर म्हणले का भाऊ? पंच्याहत्तर हजार सांगलेत.
चार महिन्याची.
बघू शकता, पंच्याहत्तर हजार सांगलेत. बघा मित्रांनो, जाफरमध्ये आहे, एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. लागलेली आहे का मामा ही? किती महिन्याची?
चार.
चार महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, बघू शकता. मुर्रामध्ये येते प्युअर, चार महिन्याची लागलेली आहे, बघू शकता. काय सांगले मामाची?
एक पाच.
एक पाच. ठीक आहे, कमी जास्त होतील ना?
वा वा होतील ना मंदी.
बर, दूध येईल
दूध बारा लिटर.
बारा, एक टाईम सहा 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 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
सहा सहा.
दो एक टाईम दोन टाईमचं बारा. नाव सांगा मामा आपलं.
गोपाल पंढरी बोंद्रे.
Mobile number?
एक्क्याण्णव तीस एक्क्याण्णव सदतीस शहाण्णव.
हां ठीक आहे. वाशिम म्हैस बाजार बघू शकता. मुरामध्ये येते नी? मुरामध्ये आहे. हिची काय सांगली मामा?
कोणतीचे हे इले सोड.
हिची
हे जेव्हा नाही दाती सहा आहे.
दाताला सहा दात आहे मित्रांनो ही.
म्हणजे दाती इकडून वळ.
सात दादा मामा.
कोण काय तू
यूट्यूब हां बघा मित्रांनो, सहा दाती आहे मुर्रामध्ये.
यूट्यूब चॅनलवर.
लागलेली आहे का मामा ही?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगली. लागलेली आहे का म्हणलं?
चार महिन्याची.
चार महिन्याची लागलेली आहे. दूध दिलं
दूध नऊ.
नऊ लिटर आहे दोन टाईमचं. चार महिन्याची लागलेली आहे. पंच्याहत्तर हजार सांगलेत. कुणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
चार महिन्याची.
चार महिन्याची काय सांगली?
ठीक आहे, नव्वद हजार.
नव्वद हजार. दूध
दूध लागलेली आहे चार महिन्याची.
चार महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, बघू शकता. मुरा आहे प्युअर, दूध नाही इलं. नव्वद हजार सांगलेत, कमी जास्त होतील. कुणी इच्छुक असाल तर नाव नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मुरामध्ये येतील मामाई?
हम्म. हा, सगळा मुराच आहे.
सगळ्या मुरा म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता.